नमस्कार. जमिनीच्या मालकी हक्कांबद्दल, विशेषतः कुटुंबातल्या जमिनीच्या वाटणीबद्दल आपल्या मनात नेहमीच खूप प्रश्न असतात, उत्सुकता असते, कधीकधी थोडा गोंधळही असतो.
हो, अगदी खरंय.
तर आज आपण हाच विषय जरा सविस्तरपणे पाहूया. महाराष्ट्रात जमिनीचं कायदेशीर वाटप कसं होतं, त्याचे नक्की मार्ग कोणते आहेत? आपल्याकडे जमिनीच्या वाटपाचे प्रकार आणि प्रक्रिया यावर आधारलेली काही माहिती आहे, त्यातूनच आपण हे मुद्दे समजून घेऊ. सुरुवात अगदी सोप्या प्रश्नाने करूया. जमिनीचं वाटप म्हणजे नेमकं काय?
सोप्या भाषेत सांगायचं तर एकाच जमिनीचे जे अनेक सहमालक असतात, म्हणजे सहहिस्सेदार, त्यांच्यात त्या जमिनीची कायदेशीर विभागणी करणं.
अच्छा.
म्हणजे प्रत्येकाचा स्वतंत्र हिस्सा नक्की करणं.
समजलं. पण हे होतं कसं नक्की? म्हणजे प्रक्रिया काय असते? चला, ह्यातले खाच खळगे जरा समजून घेऊ.
हो, नक्कीच. आपला उद्देश हाच आहे की कायद्याने जे मुख्य तीन मार्ग सांगितले आहेत ना वाटपाचे, ते स्पष्ट करायचे आणि त्यातले बारकावे, म्हणजे कायदेशीर नियम काय आहेत आणि व्यवहारात काय अडचणी येतात, त्यावर आपण बोलूया. यासाठी आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966, त्यातलं कलम 85 आणि गरज पडली तर दिवाणी प्रक्रिया संहिता 1908 याचं कलम 54 याचा आधार घेऊ.
उत्तम. तर मग पहिला मुद्दा, वाटपाचे हे मुख्य कायदेशीर मार्ग कोणते आहेत? माहितीनुसार तर तीन पद्धती दिसतायत.
बरोबर.
पहिली म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 85 नुसार तहसीलदारांमार्फत होणारं वाटप. तहसीलदार म्हणजे तालुक्याचे प्रमुख महसूल अधिकारी, बरोबर?
अगदी बरोबर.
दुसरी पद्धत आहे दुय्यम निबंधक, म्हणजे सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जाऊन केलेलं नोंदणीकृत वाटप.
हो.
आणि तिसरी, जेव्हा सहहिस्सेदारांमध्ये काही वाद असेल, एकमत नसेल, तेव्हा दिवाणी न्यायालयात म्हणजे सिव्हिल कोर्टात केस दाखल करून होणारं वाटप.
अगदी बरोबर. ह्या तीन मुख्य पद्धती आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की या तिन्ही पद्धतींना एक महत्वाचा कायदा लागू होतो.
कोणता?
तो म्हणजे महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947. आपण त्याला सोप्या भाषेत तुकडेबंदी तुकडेजोड कायदा म्हणतो.
अच्छा, तुकडेबंदी कायदा.
हो, याचं पालन करणं बंधनकारक आहे. म्हणजे कसं की कायद्याने प्रत्येक प्रकारच्या जमिनीसाठी एक प्रमाणभूत क्षेत्र ठरवलंय.
म्हणजे मिनिमम एरिया.
हो, अगदी, एक किमान आकारमान. वाटप करताना या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी आकाराचा तुकडा नाही पाडता येत.
ओके. उदाहरणार्थ?
समजा एखाद्या भागात बागायतीसाठी प्रमाणभूत क्षेत्र 10 गुंठे असेल, तर तुम्ही वाटपात 5 गुंठ्यांचा वेगळा हिस्सा नाही तयार करू शकत.
हा खूप महत्वाचा नियम आहे. बरं, अजून एक गोष्ट, वाटप हे फक्त जमिनीच्या सहहिस्सेदारांमध्येच होऊ शकतं ना?
हो, बरोबर. बाहेरच्या त्रयस्थ व्यक्तीला वाटपात हिस्सा देता येत नाही.
पण अनेकदा ऐकतो की तोंडी वाटप झालंय आमच्यात. मग त्याचं काय? ते कायदेशीर आहे का?
तोंडी वाटप करतात लोक, पण त्याला कायदेशीर पुरावा म्हणून खूप मर्यादा आहेत.
म्हणजे?
म्हणजे बघा, सुप्रीम कोर्टने 1988 मध्ये एका निकालात स्पष्ट केलंय की जरी तोंडी वाटप झालं आणि नंतर ते लेखी स्वरूपात आणलं ज्यात प्रत्येकाचा हिस्सा स्पष्ट आहे, तर तो लेखी दस्त नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड असणं गरजेचं आहे.
अच्छा, रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे.
हो, पुरावा म्हणून. नोंदणी नसेल तर कोर्ट त्याला कायदेशीर पुरावा मानत नाही. पण गंमत बघा, इथे कायदेशीर गुंतागुंतीचा मुद्दा आहे.
काय?
नागपूर खंडपीठाच्या एका निर्णयाचा आधार घेऊन महाराष्ट्र शासनाने 16 जुलै 2014ला एक परिपत्रक काढलंय. त्यात म्हटलंय की वाटपपत्र नोंदणीकृत असावं अशी सक्ती अधिकाऱ्यांनी करू नये.
अरे, म्हणजे सुप्रीम कोर्ट म्हणतं नोंदणी हवी आणि सरकारचं परिपत्रक म्हणतं सक्ती नको?
हो, हा एक विरोधाभास आहे. याचा अर्थ असा काढता येतो की कायदेशीर हक्काचा भक्कम पुरावा हवा असेल तर नोंदणी केलेली बरी, पण केवळ सरकारी रेकॉर्डसाठी म्हणजे समजा सातबारावर नाव लावण्यासाठी कदाचित ती सक्तीची नसावी. हा फरक महत्वाचा आहे.
बरोबर.
आणि हो, हेही लक्षात ठेवा की वाटप हे हस्तांतरण म्हणजे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी नाहीये.
अच्छा, का बरं?
कारण इथे नवीन मालकी तयार होत नाहीये, जी आहे तीच फक्त विभागली जातीये.
ओके. हे माहिती खरंच थोडी किचकट आहे, पण महत्वाची आहे. आता आपण प्रत्येक पद्धतीकडे वळूया का? कलम 85 नुसार तहसीलदारांसमोर वाटप कसं होतं?
हो, ही पद्धत तुलनेने सोपी आहे, तहसीलदारांच्या ऑफिसमध्ये होते. यात सगळ्यात महत्वाचं काय, तर सर्व सहहिस्सेदारांची 100% संमती लागते, एकमत हवं.
अच्छा, सगळ्यांची संमती असेल तरच.
हो, जर सगळे तयार असतील तर तहसीलदार त्यांचे जबाब नोंदवून घेतात आणि वाटपाला मंजुरी देतात. यात खर्च जवळपास काहीच नाही, फक्त थोडा वेळ लागतो.
म्हणजे जर कुटुंबात सामंजस्य असेल तर हा मार्ग चांगला आहे.
अगदी. मग दुसरा प्रकार, नोंदणीकृत वाटप, ते कधी करतात लोक?
नोंदणीकृत वाटप सब रजिस्टर ऑफिसमध्ये होतं. इथेही सर्वांची संमती लागतेच.
याचा फायदा असा की हा एक पक्का कायदेशीर पुरावा म्हणजे डॉक्युमेंट तयार होतो.
बरं, खर्च किती येतो?
यासाठी स्टॅम्प ड्युटी अगदी नाममात्र आहे, 100 रुपये. पण मग तो स्टॅम्प पेपर, टायपिंग, नोंदणी फी असं म्हणून थोडा खर्च येतो. पण भविष्यात वाद नको म्हणून हा चांगला पर्याय आहे.
आणि समजा एकमत झालंच नाही, वाद आहेत, मग?
मग तिसरा मार्ग उरतो दिवाणी न्यायालयात वाटपाचा दावा दाखल करणं.
ही प्रक्रिया नक्कीच लांबचक असणार.
हो, ही वेळखाऊ आणि खर्चिकही असते. कोर्ट मग दोन्ही बाजूंना नोटीस पाठवतं, त्यांचं म्हणणं ऐकतं, पुरावे तपासतं आणि मग वाटपाचा हुकुमनामा म्हणजे डिक्री देतं.
मग पुढे?
तो हुकुमनामा अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत तहसीलदारांकडे जातो. मग भूमी अभिलेख खातं म्हणजे लँड रेकॉर्ड्स डिपार्टमेंट फी घेऊन जमिनीची मोजणी करतं.
अच्छा, प्रत्यक्ष मोजणी होते.
हो, आणि मग वाटपाचा नकाशा किंवा तक्ता तयार होतो. शेवटी तहसीलदार परत सगळ्यांना नोटीस देऊन काही आक्षेप आहेत का विचारून फायनल मंजुरी देतात.
बापरे, म्हणजे कोर्टात जाणं हा खरंच शेवटचा आणि खूप किचकट उपाय आहे. पण यात एक अडचण सांगितली आहे की कधीकधी तलाठी नोंदणीकृत वाटपपत्राची नोंद 7/12वर घ्यायला नाही म्हणतात. हे खरंय?
हो, दुर्दैवाने असं होतं काही ठिकाणी. काही तलाठी फक्त कलम 85 खाली म्हणजे तहसीलदारांनी मंजूर केलेल्या वाटपाचीच नोंद घेतो म्हणतात.
अरे.
आणि लोकांनी आपापसात केलेल्या नोंदणीकृत वाटपपत्राला ते नाही म्हणतात. पण हे कायदेशीरदृष्ट्या चुकीचं आहे.
म्हणजे?
नोंदणी कायदा आणि महसूल कायद्यानुसार रीतसर नोंदणी झालेल्या वाटपपत्राची नोंद घ्यायला काहीच अडचण नाहीये. असा आग्रह धरणं म्हणजे सरळ सरळ खातेदारांची अडवणूक आहे.
हे महत्वाचं आहे लक्षात ठेवणं. तर आजच्या या चर्चेतून आपण महाराष्ट्रातील जमिनीच्या वाटपाचे तीन मुख्य कायदेशीर मार्ग समजून घेतले.
हो.
एक म्हणजे तहसीलदारांमार्फत कलम 85 नुसार, दुसरं नोंदणीकृत दस्त करून आणि तिसरं म्हणजे कोर्टाच्या माध्यमातून.
बरोबर.
प्रत्येकाची प्रक्रिया, फायदे, तोटे वेगळे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुकडेबंदी कायद्याचं पालन आणि सहहिस्सेदारांची संमती. कोर्टाची प्रक्रिया सोडल्यास हे नियम महत्त्वाचे ठरतात.
अगदी. आणि तो कायदेशीर पेच पण लक्षात ठेवायला हवा. नोंदणीकृत दस्त महत्वाचा असला तरी सरकारी परिपत्रक म्हणतं सक्ती नको. आणि तलाठ्यांकडून नोंदणीकृत वाटपाला होणारा संभाव्य विरोध, या व्यावहारिक गोष्टी पण महत्वाच्या.
नक्कीच. या माहितीमुळं जमिनीच्या वाटपाबद्दल निर्णय घेताना लोकांना अधिक स्पष्टता येईल असं वाटतं.
हो, नक्कीच मदत होईल.
जाता जाता एक विचार मनात येतोय. या सगळ्या कायदेशीर प्रक्रिया तर आहेतच, पण त्या वापरायची वेळ येण्याआधीच कुटुंबातल्या सहहिस्सेदारांमध्ये सलोखा टिकवून ठेवण्यासाठी आणि भविष्यातले हे किचकट वाद टाळण्यासाठी वाटपाच्या प्रत्यक्ष प्रक्रियेआधी आपापसात कोणता संवाद किंवा कोणती भावनिक तयारी करणं जास्त महत्त्वाचं ठरू शकतं? काय वाटतं?
हा खूप चांगला प्रश्न आहे विचारात घेण्यासारखा.
हो ना, यावर नक्कीच विचार करायला हवा.